मित्रांनो, आपण जेव्हा पण गाडी चालवतो, गाडी चालवत असताना हे पहा, आता समोरच्या साईडला राईट लेनला पूर्ण थांबलेत आणि त्याच्यामुळं असं लेफ्ट साईडला जागा तयार होते आणि जागा तयार झाल्याच्यानंतर एक्स्ट्रा लेन ही अशी तयार होते. तर मी तर म्हणतो ना की आपल्या देशामध्ये गाडी चालवताना जे लोक राईट साईडला जे थांबतात त्यांच्यामुळे ट्रॅफिक जास्त होण्यास सगळ्यात जास्त कारणीभूत ते लोक असतात. एवढं राईट साईडला थांबण्याची आवश्यकताच नाही आहे. तुम्ही थोडंसं अजून अंतर सोडा राईट साईडला, आपली गाडी लेनच्या बरोबर मध्यभागी ठेवून गाडी चालवा, जेणेकरून एक्स्ट्रा लाईन होण्याचे चान्स कमी होतात आणि ट्रॅफिक तिथं कमी होऊ शकतं. आता इथं पहा, दोन लेन झाल्यामुळं एक गाडी जाऊ दिली नाही त्यांनी, कंटिन्यू एक लेन कट झाली आणि ते लेन चालत होतं. तर अशा प्रकारेच आता इथं काय होतं, जो लेफ्टची लाईन बनवली तो देखील चुकीचा नसतो का, तर राईटचे लोक राईटला थांबतात. आता झाला विषय दुसरा, हे समोरून येत असताना बघा आता किती लाईट्स किती हेवी आहेत. आता या ठिकाणी त्यांनी समजून घेतलं की मी साईड देणार नाही आहे, मी माझ्या लेनला एकदम खेटून गाडी चालवली. अशा प्रकारे जर लोकांना त्रास दिला तर लोक लवकर सुधारतील. इथं पहा, सिग्नल चालू नाही आहे तरी पण लोक सिग्नल ब्रेक करून जात आहेत. आणि अशा ठिकाणी जर अपघात झाला तर काय करायचं? ज्याचं सिग्नल चालू आहे त्याच्याकडून जर समजा समोरच्याला काही इंजरी झाली. आता हे रिक्षावाले भाऊ पाहू शकता, समोर सिग्नल लागायच्या अगोदरच दुसऱ्याचा बंद झाला का हे लोक पाहतात, आपला सुरू झाला का हे कधीही पाहत नाही आहेत आणि पुढं जाण्याचा प्रयत्न करतात. तर ते न करता आपण आपला सिग्नल ऑन झाला आहे का, चालू झाला आहे का, हिरवा झाला आहे का हे पहा आणि त्याच्यानंतर पुढं गाडी घ्या आपली. तोपर्यंत झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागच थांबा. हे असं झेब्रा क्रॉसिंगच्या जर पुढं जाऊन थांबताल तुम्ही तर मात्र तुम्ही इतरांनाही त्रास देता आणि स्वतःलाही त्रास करून घेता. आणि ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. या गोष्टी शक्यतो आपण स्वतःहून यांचं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे व्यवस्थित आणि त्याच्यानंतरच पुढं चाललं पाहिजे. पण लोक ते कॅल्क्युलेशन न करता समोरच्याचं सिग्नल बंद झालं आहे का हे पाहतात. आता इथं पाहू शकता, हे आता जे लोक चालून रोड क्रॉस करणार आहेत त्यांच्यासाठी सिग्नल ग्रीन असेल. आणि हे बघा पाहू, 5 आणि 7 आणि 8 सेकंद जर तुम्ही अगोदर पुढं जात असाल तर तिथं तुम्ही काय साध्य करणार आहात? आणि अशा ठिकाणी जर अपघात झाला तर चूक ही आपलीच असते पूर्व सर्वस्वी. तर याचा विचार करा आणि गाडी चालवा मित्रांनो. Thank you.